नमस्कार, मी संजय देशपांडे. आज दिनांक 15 डिसेंबर 2023 रोजी मनेगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे श्री विक्रम वाजेसाहेब, बाळासाहेब वाजे, सौ अस्मिता वाजे यांच्या माध्यमातून श्री सुदाम सोनवणे साहेबांच्या आपण टॅमॅटोच्या प्लॉटला आहोत. ते आता त्यांचं सरांचं दुसरं वर्ष आहे. त्यांनी याआधी टॅमॅटो, कांदा या पिकाला आपले इन्फ्लक्सची उत्पादन वापरून रिझल्ट जबरदस्त घेतले ते. आत्ता आपण ज्या प्लॉटला आहोत त्या प्लॉटला त्यांनी पहिल्यापासून सॉईल लॅब वापरलं,
हां, चालेल.
सॉईल लॅब, सुपरकॉप, ऑलराऊंडर ही तीन उत्पादनं टॅमॅटोला वापरले.
ऑलराऊंड.
आपण त्यांना विचारू की आता दिवाळीनंतर हा जो प्लॉट आहे वाटाण्यानंतर लावलेला, त्याला काय काय फायदा वाटतो. नमस्कार.
नमस्कार.
याला पण सॉईल लॅब किती सोडले?
1 किलो.
1 किलो. हे किती, एक बिघा आहे का?
1 बिघा.
बरं, मग सॉईल लॅब सोडल्यानंतर पांढऱ्या मुळीतला फरक कसा वाटतोय?
भरपूर वाटतो.
बरं, आणि बरं बरं, मग आता सुपरकॉपची स्प्रे किती झाली याला?
झाडांची वाढ झालेली आहे, फुलकळी वाढलेली. प्रकारचे 2 झाले.
बरं, जरा दाखवता का झाड कसं झाले? सुदाम सोनवणे साहेब, आता सध्या थंडी कमीच होते बरोबर, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी दवचा, त्यानंतर धुक्याच्या प्रॉब्लेममुळे बऱ्याच ठिकाणचे टॅमॅटोचे प्लॉट बुरशीच्या अटॅकनी, व्हायरसमुळं त्रस्त आहेत.
दवतो बाहेर. हां,
मग आपल्या प्लॉटला त्याचा काही फटका बसला आहे का?
त्याच्यावर काही फटका बसलेला नाही.
बरं,
आणि ऑलराऊंडर मारल्यामुळे 200 किंवा 20 ml घेतल्यामुळे पंपाला आणि दव थांबलाच नाही अजिबात.
हां, बरं
दव पूर्ण झटकून गेलेले आहेत पूर्ण.
बरं, प्लॉटची
आणि प्लॉट एकदम म्हणजे पाला एकदम व्यवस्थित राहिलेला आहे, त्याच्यामुळे काही स्पॉट बीट अजिबात नाही आलेले काही.
एक महिन्याचा
आपण बघतोय सोनन साहेब सांगतात की स्पॉट वगैरे अजिबात नाही आणि पत्ती फ्रेश आहे, पानाची लांबी रुंदी जी आहे ती देखील आपण बघतोय.
आणि एकच महिन्याचा प्लॉट आहे.
सोनन साहेब, आता तुमच्याबरोबर जे प्लॉट आहेत ही व्हरायटी 1052 ना,
10-57 10-57.
1057, तर मग तुमच्याबरोबरचे प्लॉट, त्यांची उंची किंवा फुटवा, पानाची लांबी रुंदी संख्या यात फरक खूप मोठा फरक आहे.
फरक फरक आहे, भरपूर फरक, फूट मोठा.
आता हा जो रिझल्ट मिळाला तो बघून तुम्ही समाधानी आहात?
समाधानी आहे.
धन्यवाद. आणि याचबरोबर तुम्ही कांद्याच्या रोपाला वापरलं होतं, मग रोप कसं आहे?
कांद्याच्या रोपाला पण वापरलं, रोपं एकदम व्यवस्थित.
एकदम व्यवस्थित आहे. आपण बघतोय इथेच कांद्याचं रोप आपण सोनन साहेबांनी टाकले.
या एरियातले सगळे रोप पिवळे पडले, तसे करपून गेले. असं हिरवं रोप नाही कुठंच एवढ्या या आजूबाजू ज्यांनी वापरले.
बरं, सोनन साहेब, याला काय काय वापरलं आपण?
याला ऑलराऊंडर, सुपर कॅप आणि आपलं हे सोडलं.
हां, हां, सॉईल थोडं खालून टाकलं होतं का?
खालून सोडलं होतं, पाण्यामध्ये सोडलं होतं.
आणि सुपर कपचा स्प्रे किती, एक झाले का दोन झालेत?
याला पण दोन झालेले, दोन झाले.
दोन झालेत. आपण बघू शकतो हे रोप किती जोरदार आहे. विक्रम वाजेसाहेब सांगत होते की या एरियातले बरेचसे रोपं पिवळे पडलेत, पण इथं आपलं कांद्याचं रोप हिरवंगार आहे. आणि नाही असू द्या, नाही नाही,
उठव, उठव. मुळी एकदम पांढरी शुभ्र.
मुळी पण बघतोय आपण, पांढरे शुभ्र आहे, रोप पण एकदम जबरदस्त आहे, पात पण चांगली आहे. मग आता हा रिझल्ट जो आहे हा बघून तुम्ही समाधानी आहात?
समाधान.
धन्यवाद.